जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजेच की नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये आता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत आणि याची दुसऱ्या हप्त्याची तारीखसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अवश्य चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की राज्यातील शिंदे सरकारने केंद्रातील मोदी सरकारच्या PM किसान सन्मान निधी या योजनेच्या धर्तीवर Namo shetkari yojana सुरू केलेली आहे. ही योजना जे शेतकरी PM किसानसाठी पात्र आहेत त्यांच्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत PM किसान प्रमाणेच वार्षिक 6000 रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. आता दुसरा हप्ता केव्हा वितरित होणार हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. दरम्यान शासनाच्या माध्यमातून या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याबाबत महत्त्वाचे अपडेट समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर महाआयटीच्या माध्यमातून नमो शेतकरीचा दुसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष बाब म्हणजे 9 वर्षाच्या आधीच या योजनेचा दुसरा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत या योजनेचा दुसरा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता याच्यासाठी ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी या योजनेचा 15वा हप्ता मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. आणि याच महिन्यामध्ये म्हणजेच की याच महिन्याच्या डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता ही शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. धन्यवाद.